Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लागवड झाली.
दोन हजार चोवीस लागवड तारीख आहे.
हां, कंडिशन म्हणजे बुंदा ही लहान होता, उंची वाढली नव्हती, खालीवर रोपं झालती, परत पानातलं अंतर ही कमी होतं.
बर बर ही सोडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये फरक झाला का?
हां, आम्हाला पंधरा दिवसाचाच फरक जाणवला, बुंदा आणि खालीवर झालती, पानातलं अंतर ते वाढलं.
बागेची वेन सुद्धा ऐंशी टक्के झालेली आहे.
ऐंशी टक्के झाली. हां, चांगलं ना,
म्हणजे ह्याचा रिझल्ट चार महिन्यांना वापरून सुद्धा तुम्हाला समाधानकारक मिळाला.
समाधान.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी विक्रम सावंत, Rama Agrotech प्रतिनिधी, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम यांच्यातर्फे आज आपण केळीच्या बागेमध्ये आलो आहोत. आपण आज केळी बागायतदारांची ओळख करून घेऊया. साहेब नमस्ते, रामकृष्ण.
रामकृष्ण
आपली ओळख करून ओळख सांगा.
निखिल रामकृष्ण जरूर मेरे राम.
मुक्काम पोस्ट मिरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका माळशिरस, जिल्हा. हां,
तर आपल्या या बागेची लागण तारीख काय आहे?
वीस जानेवारी दोन हजार चोवीस.
वीस जानेवारी दोन हजार चोवीस.
हां
म्हणजे आपण रोपं सुद्धा आपणच दिलेली आहेत.
हां, नमोची रोप आहे ती.
नमो बायोप्लांटची रोपं आहेत. वीस जानेवारी दोन हजार चोवीस लागवड तारीख आहे.
लागवड झाली. हां,
तर या लागवड करून आज सात ते आठ महिने पूर्ण झालेले आहेत.
आठ महिने झाले,
बागेची सत्तर टक्केपर्यंत वेन झालेली आहे.
येण झाली.
तर या बागेसाठी आपण चार महिने तुमच्या पद्धतीनं रासायनिक प्लॉटला चालू होतं.
खत वापरत होतो आपण. चार महिन्यानंतर तुमचं रा रामा ॲग्रोटेकचं वापरायला चालू केलं.
बरं, चार महिने वापरायच्या अगोदर प्लॉटची कंडिशन कशी होती?
कंडिशन म्हणजे बुंदा ही लहान होता, उंची वाढली नव्हती, खालीवर रोपं झालती, परत पानातलं अंतर ही कमी होतं.
बर बर
हां, आणि ती वापरल्यानंतर बुंदा ही मोठा झाला, परत हां साईज झाली आणि
बुंद्याची साईज झाली. हे सोडायच्या अगोदर जी काय अडचणी होत्या, बुंदा नव्हता, पानात अंतर नव्हतं, उंची नव्हती, ही सोडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये फरक झाला का?
हां उंची नव्हती. आम्हाला पंधरा दिवसाचाच फरक जाणवला, बुंदा आणि खालीवर झालती, पानातलं अंतर ते वाढलं, भरपूर वाढ, उंची वाढ वाढली.
उंची वाढली आणि ते सोडल्यानंतर तुम्हाला समाधानकारक बदल झाला.
हां, समाधान वाटलं. हां,
बरं, आज बागेला किती दिवस झालेले आहेत?
आठ महिने झालेत, पूर्ण झालेत, ऐंशी टक्के वेन झाली, ऐंशी टक्के झालेत.
आठ महिने पूर्ण झालेले आहेत. बागेची वेन सुद्धा ऐंशी टक्के झालेली आहे.
हां,
आता आपण समोर बघू शकताय की घड आहे, फणीतील अंतर, पानातील अंतर, केळीची संख्या आपण मोजा बरं साहेब, केळी एका फणीतील केळीची संख्या मोजा आपण.
दोन चार सहा एक दोन चार आठ बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस
दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस.
म्हणजे पहिल्या फणीमध्ये केळीची संख्या अठ्ठावीस आहे.
हां,
दोन फण्यातील अंतर बघू शकताय, कमळाची साईज बघू शकताय. तर हे सोडल्यानंतर तुम्ही चार महिन्यानंतर ह्या प्लॉटसाठी किती वेळा सोडलं?
दोन वेळाच फक्त सोडलं, कमी खर्चात सोडलं.
दोन वेळा.
आणि
आणि दो चार महिन्यापूर्वीचा रासायनिकचा खर्च आणि ही चार महिन्यानंतरचा खर्च काय, दोन्हीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
अं, त्याच्या आधी खर्च भरपूर झालता, ती दोन वेळा सोडलं, त्याचा रिझल्ट भरपूर आपल्याला मिळाला आणि बागाने बी प्रतिसाद चांगला दिला.
बर, रिझल्ट चांगला मिळाला. बरं, आता तुम्ही ही बाग तुमची आठ महिन्याची झालेली आहे, ह्याच्यानंतर तुम्ही आज पस्तीसशे झाडं गेल्या महिन्यात लावलेले आहे, त्या बारक्या बागेला तुम्ही कधी वापरलं?
हां हां लावलेली. त्याला अं, लावून वीस एक बावीस दिवस झाले त्यावेळी ड्रिचिंग केली.
म्हणजे म्हणजे असं का असं कशामुळे केलं? ह्या बागेला तुम्ही चार महिन्यानंतर वापरलं आणि त्या बागाला एक महिना एक महिना पूर्ण पण झाला नव्हता तोपर्यंत लगेच वापरलं, असं कशामुळे?
ह्या ह्या बागा हां हां रिझल्टच आहे ना भरपूर चांगला आहे ना,
म्हणजे ह्याचा रिझल्ट चार महिन्यानं वापरून सुद्धा तुम्हाला समाधानकारक मिळाला, म्हणून तुम्ही जी नवीन झाडं लावली त्या झाडांना वीस दिवसानंतर चालू केलं.
समाधानकारक. हां वीस दिवसानंतर ड्रिचिंग केली.
बरं, त्याला एक ड्रिंचिंग झाले, त्या एका ड्रिंचिंग मध्ये तुम्हाला अं, काय त्या बारक्या रोपांना काय फरक पडला?
हा एकच झाली. फरक म्हणजे चांगली पोग चालायला लागले, फुटवा पोग अडकत होता ती सगळं सरळ चालायला लागला.
पोग अडकत होता, अडकत नाही, वाकडा होत होता ते वाकडा होत नाही, सरळ चालायला लागला, रोपाची ग्रोथ चालू झाली.
हां ग्रोथ चालू झाली चांगली,
म्हणजे ह्या बागेमध्ये चार महिन्यानंतर वापरून तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला म्हणून तुम्ही जी नंतर बाग लावली त्याला ते वीस दिवसानंतरच तुम्ही चालू केलं, म्हणजे प्रॉडक्टचं समाधानकारक रिझल्ट मिळाला म्हणून त्या बागेला तुम्ही लवकर चालू केलं.
चांगला मिळाला म्हणून. हां हां वीस दिवसानंतर ड्रिचिंग घेतली. हां हां ड्रिचिंग हां लवकर चालू केली, समाधानकारक झाले, काय अडचण नाही.
तर मित्रांनो, आपण बघू शकताय की शेतकरी मित्रांनी सांगितलं की बागेला चार महिन्यापर्यंत रासायनिक वापरलं, तिथून पुढं त्यांनी आपले रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापरून सुद्धा त्यांना समाधानकारक रिझल्ट मिळाला आणि त्यांनी नंतर साडेतीन हजारची झाडे लावलेली आहेत, त्या नवीन रोपांना त्यांनी वीस दिवसाचा प्लॉट झाल्यापासून त्यांनी आज वापरण्यास सुरुवात केलेली आहे. ह्याचं कारण असं की सहा चार महिन्याच्या रोपांना जर एवढा चांगला रिझल्ट मिळत असेल तर पहिल्यापासून जर वापरलं तर त्यांना रिझल्ट कसा येईल ह्याची आतुरता शेतकऱ्याला लागली, म्हणून त्या नवीन प्लॉटला त्यांनी वीस दिवसाच्या प्लॉटला सुद्धा वापरलेला आहे. आणि जर अशी कोणाला जर समस्या असेल की बाबा चार महिने पाच महिने प्लॉटला झालेले आहेत, केळीच्या प्लॉटमध्ये समस्या आहेत की बुंद्याची वाढ होत नाही, पानातील अंतर पडत नाही, घडाची साईज, फाण्याची संख्या आदी आकूड पडणं, दोन फाण्यातील अंतर कमी पडणं, ह्याच्यासाठी आपण रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून नक्कीच शंभर टक्के आपल्या प्लॉटमध्ये बदल करून घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी एक वेळ अवश्य संपर्क करा. रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. तर मित्रांनो, आपण बघितलं हा पहिल्या भागामध्ये आपण आज ऐंशी टक्के वेन झालेले आहे की दुसऱ्या भागामध्ये आपण बघू की वादीची लांबी काय झाली, बुंद्याची साईज, एक्सपोर्टसाठी कुठल्या देशामध्ये माल जातोय हे आपण पुढच्या भागात बघूया.
तर मित्रांनो, आपण या बागेला रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल कंटिन्यू करणार आहोत. तर आपण हा प्लॉट कोणत्या देशामध्ये एक्सपोर्ट होत आहे ते पुढील भागामध्ये पाहूया. आणि या केळी बागेची पूर्ण माहिती किंवा प्रत्येक पिकाची माहिती जर कोणाला मिळवायची असेल तर रामा ॲग्रोटेकचा ऑफिशियल चॅनल रामा ॲग्रोटेक या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. राम.
धन्यवाद. रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण.